मोटरमन आता आपलं आंदोलन मागे घेण्याची शक्यता आहे. काही मागण्या त्यांच्या मान्य झाल्या आहेत अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मोटरमन उद्यापासून आंदोलन करणार होते, मात्र मध्य रेल्वेच्या मोटरमनचं आंदोलन आता मागे घेण्यात आलेलं आहे. मोटरमननी एक पाऊल मागे आलेले आहेत. पाहूयात काय मागण्या होत्या त्यांच्या. मोटर के मोटरमनच्या केबिनमध्ये सी सी टी व्ही बसवू नये ही त्यांची एक मुख्य मागणी होती. तसंच मोटरमन्सची रिक्त पदं ही त्वरित भरण्यात यावीत, जेणेकरून कामाचा ताण कमी होईल आणि चार्जशीट देण्याची प्रक्रिया थांबवावी ही सुद्धा एक त्यांची मुख्य मागणी होती. तसंच रनिंग रूममध्ये पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही सुद्धा त्यांची एक मागणी होती. A W S A W S आणि सिस्टमबाबत फेरविचार करण्याची मागणी सुद्धा त्यांची होती. तसंच मोटरमनच्या कॅबमध्ये असिस्टंट लोको पायलट तैनात करण्यात यावा ही सुद्धा त्यांची एक महत्त्वाची मागणी आहे. तर या मागण्यांपैकी काही मागण्या या त्यांच्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे मागे घेण्यात आलेले आहेत. तसंच मोटरमनच्या केबिनमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला होता, मात्र मोटरमननी याला विरोध केला होता आणि आता त्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आमच्या सोबत आहेत. चेतन, काय सांगशील, मोटरमन्सचं आंदोलन जे उद्यापासून सुरू होणार होतं, मात्र ते आंदोलन सुरू होण्याआधीच मोटरमननी हा हे आंदोलन जे आहे ते न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कोणत्या मागण्या त्यांच्या मुख्यतः मान्य झाल्यात?
नक्कीच पाहायचं झालं तर चार मे म्हणजेच उद्यापासून महाराष्ट्रभरातले मध्य रेल्वेच्या अंडर येणारे बाराशेहून अधिक मोटरमॅन जे आहेत ते संपावर जाणार होते. त्यांच्या विविध सहा मागण्या ज्या आहेत या मंजूर व्हाव्यात यासाठी खरं तर ते उपोषणाला म्हणजेच आंदोलनाला बसणार होते. मात्र आता हे आंदोलन जे आहे हे होणार नाहीये अशी माहिती जी आहे ती सध्या समोर येते, कारण मोटरमॅनच्या ज्या सहा मागण्या ज्या आहेत या कुठेतरी आता मध्य रेल्वेकडून मान्य करण्यात आल्याची माहिती देखील जी आहे ती समोर येते. या सहा मागण्यांमध्ये प्रामुख्यानं एक मागणी जी आहे ती म्हणजे आपण पाहिलं तर मोटरमॅनचं जे कॅबिन असतं ट्रेनचं, या कॅबिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा जो आहे तो बसवण्यात येऊ नये अशी एक प्रमुख मागणी जी आहे ती मोटरमॅन यांच्याकडून करण्यात आली होती.
हं. अगदी.
आणि ही मागणी जी आहे ती कुठेतरी मान्य होताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
हं.
आणि हे बाराशे मोटरमॅन जे आहेत ते याच एका प्रमुख मागणीवर खरं तर आंदोलनाचा इशारा जो आहे तो त्यांनी दिला होता. आणि त्याचसोबत अजून पाच मागण्या ज्या आहेत त्या मोटरमनची रिक्त पदं जी आहेत सध्या मध्य रेल्वेमध्ये ही त्वरित भरावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. त्याचसोबत चार्जशीट देण्याची जी प्रक्रिया जी आहे यावर देखील पुनर्विचार करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचसोबत रनिंग रूम मध्ये पुरेसे सेवा सुविधा ज्या आहेत या उपलब्ध कराव्यात अशी देखील त्यांची एक मागणी होती. त्याचसोबत ए डब्ल्यू एस सिस्टम बाबत फेरविचार करण्यात यावा अशी देखील एक त्यांची मागणी होती. आणि शेवटची मागणी त्यांची अशी होती, मोटरमॅनच्या कॅबिनमध्ये असिस्टंट लोको पायलट जे आहेत ते देण्यात यावे आणि त्याचा विचार जो आहे तो करण्यात यावा. अशा सहा मागण्या ज्या आहेत त्या खरं तर मोटरमॅन यांनी.
नक्कीच चेतन, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर आपण पाहतोय मोटरमन्सच्या अनेक मागण्या होत्या, मात्र त्यापैकी काही मागण्या या मान्य झाल्यामुळे आता मोटरमन्सचं उद्यापासून सुरू होणारं आंदोलन आजच आतापासून ते आंदोलन होणार नाही असा निर्णय मोटरमननी घेतलाय.